गेल्या काही महिन्यापासून राज्यातून महिलांवर अत्याचार झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. अशामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अशामध्ये सोलापूरमध्ये फक्त आरोपीवरच नव्हे तर पीडित महिलेवरही गुन्हा दाखल करण्यात आल्याचे समोर आले आहे. एका उद्योजकानं संस्थेत नोकरी देतो असे सांगून एका महिलेवर अत्याचार केल्याची घटना घडली. या घटनेत समोर आलेल्या माहितीनुसार सोलापुरातील प्रसिद्ध उद्योजकासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील पीडित महिलेविरोधात देखील 1 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल आल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू असून यामध्ये आणखी कोणती माहिती समोर येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापुरातील एका संस्थेत अधीक्षक पदावर नोकरी लावतो असे सांगत आरोपी प्रदीप शिंगवी पीडित महिलेवर अत्याचार केले. तसेच संस्थेमधील 2 महिलांनी पीडितेला धार्मिक कारणावरून हीन वागणूक दिल्याचा पीडित महिलेने आरोप केला. ही पीडित महिला मूळची मुंबईची राहणारी असून तिच्या तक्रारीनुसार तिघांविरोधात भारतीय न्याय संहिता कलम 69 आणि अॅट्रॉसिटी कायद्याच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पीडित महिलेला संस्थेच्या कामातून काढण्यात आलेले होते, पण ती महिला संस्थेमध्ये अवैधरित्या राहत होती. मला पुन्हा कामावर घ्या, नाहीतर तुमच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी देत 1 कोटी रुपयांची खंडणी पीडित महिलेने मागितल्याचा आरोप स्वतः शिंगवी यांनी केलाय. प्रदीप शिंगवी यांच्या फिर्यादीनुसार पीडित महिलेविरोधात देखील खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणामध्ये परस्पर विरोधी तक्रार देण्यात आल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. पोलिसांनी फिर्यादीच्या म्हणण्यानुसार गुन्हा नोंद केला आहे. दोन्ही प्रकरणाची पोलीस कसून चौकशी करत आहे. अशामध्ये सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी याबाबत सांगितले की दोन्ही प्रकरणाचा सविस्तर तपास आम्ही करत आहोत, त्यानंतरच पुढील कारवाई केली जाणार असल्याचे ते म्हणाले.